नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. एक मोठी बातमी समोर येत आहे. भाजप नेते देवेंद्र फडणवीसांना एक मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. नेमकी काय आहे बातमी जाणून घेऊया. 2014 मध्ये देवेंद्र फडणवीस प्रथमच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. त्यावेळेस ज्येष्ठ नेत्यांना डावलून भाजपने देवेंद्र फडणवीसांना समोर केलं होतं आणि त्यांच्यावरती मोठी जबाबदारी दिली होती. पहिल्या 5 वर्षामध्ये सुद्धा देवेंद्र फडणवीसांची कारकीर्द गाजली, पण 2019 नंतर त्यांनी जे राजकारण महाराष्ट्रामध्ये केलं त्याचा फटकाच भाजपला जास्त बसलेला आहे. महाविकास आघाडीचं सरकार फोडण्यामध्ये त्यांचा महत्वाचा वाटा आहे. तसेच महाराष्ट्रातील दोन पक्ष फोडण्यात सुद्धा त्यांचाच महत्वाचा वाटा आहे. आणि असं असताना महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात नाराजी आहे आणि या गोष्टीचा फटका लोकसभेमध्ये भाजपला बसला. पण आता विधानसभेला परत त्याची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून भाजप आणि संघ परिवार आता जागृत झालेला आहे. कारण आता देवेंद्र फडणवीसांना थेट हटवण्याचे प्रयत्न सुरू आहेत आणि त्यांच्याऐवजी महाराष्ट्रामध्ये नितीन गडकरींना समोर करण्याचा प्रयत्न चालू आहे. नितीन गडकरींचा विकासात्मक चेहरा भाजपला मदत करू शकतो असा विचार संघाने मांडला आहे आणि थेट नितीन गडकरींना विनंती केली आहे की महाराष्ट्रामध्ये आपण सक्रिय व्हावं. एक प्रकारे देवेंद्र फडणवीसांना बसलेली चपराकच आहे. देवेंद्र फडणवीस त्यांनी केलेल्या राजकारणाचं नेहमी कौतुक स्वतः करत असतात, परंतु दुसरीकडे भाजपचे नेते आणि संघाचे नेते त्यांच्यावरती आता नाराज असल्याचं दिसत आहे. त्यामुळे जरी महायुतीची सत्ता राज्यात आली तर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतील का हा एक प्रश्न आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, नितीन गडकरींनी महाराष्ट्रात सक्रिय झाल्यानंतर भाजपला मदत होईल का? या बाबतीत तुमचं काय मत आहे कॉमेंटमध्ये जरूर व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.